बसला. अंधारात एका बुरख्यातून आवाज आला, "हम पर रहम कीजिए, हम पर रहम कीजिए." महाराजांनी विचारलं, "कौन है?" "जी, ये खान साहब की बड़ी बेगम है." बुरख्यातून आवाज आला. महाराज जागच्या जागी थांबले, कारण आवाज तर मर्दानी वाटत होता. त्यांनी नीट समोर पाहिलं तर बेगमांच्या घोळक्यात शाहिस्ते खान थरथरत उभा होता. त्याचं थरथरणं काही केल्या थांबेना. महाराजांनी करड्या स्वरात खानाला ठणकावलं, "शिवाजी शिवाजी म्हणतात तो मीच. बस तुझ्यावर दया करतोय. पुन्हा गाठ पडली तर छाटून टाकीन. जीव प्यारा असेल तर पुन्हा सोडा निघून जा. आत्ताच्या आत्ता निघून जा." खान आपला जीव वाचून पळून गेला. बोलता बोलता महाराज दिसेनासे झाले. जाता जाता मावळ्यांनी मात्र एक धमाल उडवली. एका खोलीत बरेच वाद्य होते. जवळच सगळे वादक झोपले होते. तलवारीच्या धाकानं त्यानं वाद्य वाजवायला भाग पाडले. वाद्यांच्या आवाजानं छावणीत आणखी गोंधळ उडाला. अंधाराचा फायदा घेऊन महाराज आणि त्यांचे मावळे सिंहगडाकडे पसार झाले. खानाचं सैन्य महाराजांच्या मागे पाठलाग करू लागले. इतक्यात इतक्यात त्यांना दिवे घाटात मशालींचा उजेड दिसला. खानाच्या सैन्याला वाटलं शिवाजी आपल्या मावळ्यांसह पळून जातोय. सैन्य दिवे घाटात पोहोचलं तेव्हा त्यांना बैल दिसले. त्यांच्या शिंगाला पलिते बांधले होते. खानाचं सैन्य चांगलंच फसलं होतं. त्यांच्या लक्षात आपली फजिती येईपर्यंत महाराज सिंहगडावर सुखरूप पोचले सुद्धा होते. शाहिस्ते खानाची बोट कापली. अफजल खानाच्या वधाची बातमी ऐकल्यापासून औरंगजेब बादशाह कमालीचा अस्वस्थ झाला होता.